Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सामाजिक कार्य आणि महिला हक्कासाठी नेहमी चर्चेत असणाऱ्या दोन सशक्त महिला, महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई या पुण्यातील एका कार्यक्रमात एकाच मंचावर एकत्र आल्या. ही घटना अनेकांसाठी आश्चर्याची ठरली, कारण मागील महिन्यापासून तृप्ती देसाई यांनी महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर आणि निर्य निर्णय क्षमतेवर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. त्यांनी विविध माध्यमातून आयोगावर थेट टीका करत महिला आयोगाकडून महिला संबंधित प्रश्नांवर होणाऱ्या दुर्लक्षावर आवाज उठवला होता. पण जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सामाजिक कार्यकर्ते शशिकांत कांबळे यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात दोघांची अचानक भेट झाली. यावेळी एकाच व्यासपीठावर त्यांची उपस्थिती ही उपस्थितांना आश्चर्यचकित करणारी ठरली. कार्यक्रमात दोघी ज्या क्षणी एकत्र दिसल्या त्या क्षणी उपस्थितांनी क्षण टिपण्यासाठी मोबाईल उचलले. काही क्षणामध्ये त्या दोघींचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. या फोटोसह तेरे मेरे बीच में अशा सूचक मथळ्यासह चर्चेचा विषय बनला. कार्यक्रमादरम्यान दोघी एकमेकींशी काहीसा संवाद साधताना दिसल्या. त्यांनी काय बोललं याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. मात्र त्या चर्चेचा विषय अनेकांच्या चर्चेत आहे. काही सूत्रांच्या मते कार्यक्रमाच्या निमित्ताने दोघींमध्ये सौहार्द निर्माण झाल्याचे दिसले, तर काहींच्या मते ही केवळ औपचारिक भेट होती आणि कोणतीही साम्य चर्चा झाली नसावी. कार्यक्रमातील सामूहिक फोटोमध्ये रुपाली चाकणकर आणि तृप्ती देसाई एकत्र उभ्या असल्याने उपस्थितांनी लगेचच त्या काय बोलत असतील बरं असा प्रश्न उपस्थित केला. विशेषतः त्यांच्या भूतकाळातील सार्वजनिक मतभेद लक्षात घेता हा फोटो राजकीय आणि सामाजिक वर्तुळात मोठ्या चर्चेचा विषय ठरला आहे. महिला हक्क, सामाजिक न्याय आणि कार्यपद्धतीतील पारदर्शकतेच्या मुद्द्यावर कार्यरत असलेल्या या दोन महिलांचा एकत्र आलेला क्षण भविष्यकाळात कोणते संकेत देतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सामाजिक क्षेत्रात मतभेद असले तरी संवादाचे दरवाजे उघडे ठेवले जात आहेत, हेच कदाचित या भेटीतून अधोरेखित झाले असेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.